आरोप करणाऱ्यांना आपण थेट कोर्टात खेचणार हा इशारा दिलाय कोकाटेंनी. तर दुसरीकडे Rohit Pawar यांनी कोकाटेंचा दुसरा व्हिडिओ समोर आणला आणि त्यांना थेट प्रति आव्हानच दिलं. तर बेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला असून या व्हिडिओमध्ये सभागृहाचं कामकाज सुरू आहे असं दिसतंय. शिवाय सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कोकाटेंचं विधान धडधडीत खोटं आहे असंही Rohit Pawar यांनी म्हटलं. महत्त्वाचं म्हणजे कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागत नाही असं देखील त्यांनी या दरम्यान म्हटलंय.
सत्तावीस गायी चे प्रकरण मंजूर आहे आणि शंभर टक्के आदिवासी समाज आणि लाभार्थ्याप्रती प्रचंड सहानुभूती दर्शवून कोणत्याही आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, चुकीच्या गायी खरेदी केल्या नाही आणि लाभार्थ्यांना प्राधान्य देऊन लाभार्थ्यांच्या माध्यमातून निवडल्या असल्यामुळे आज रोजी दुधाचं संकलन सुद्धा वाढलेलं आहे आणि सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के आम्ही दिलेला आहे. म्हणजे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन म्हणजे कुठे विमाच्या माध्यमातून दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी चे प्रकरण मंजूर आहे आणि शंभर टक्के आदिवासी समाज आणि लाभार्थ्याप्रती प्रचंड सहानुभूती दर्शवून कोणत्याही आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, चुकीच्या गायी खरेदी केल्या नाही आणि लाभार्थ्यांना प्राधान्य देऊन लाभार्थ्यांच्या माध्यमातून निवडल्या असल्यामुळे आज रोजी दुधाचं संकलन सुद्धा वाढलेलं आहे आणि सहासष्ट.
तर Rohit Pawar यांनी नेमकं काय ट्विट केलंय बघूयात आपण ग्राफिक्समध्ये. कृषी मंत्री धडधडीत खोटं बोलताय, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मुद्द्यावरून आणि मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेमध्ये रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात? विजताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचे आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केलेली आहे. हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करतायत त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्यानं नाईलाजानं मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावंच लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याची चौकशी करावी.
आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीने होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्त्वाचं म्हणजे सत्य हे झाकणार नसल्यानं राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट पाहता आणि शेतकऱ्यांना सहन करायला लावता, हा सवाल देखील या दरम्यान Rohit Pawar यांनी उपस्थित केलेला आहे. आणि थेट या दरम्यान कृषी मंत्र्यांचं विधान कसं खोटं आहे हे त्यांनी दाखवून दिलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.